नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मोल भक्तीमध्ये. तर आज आपण जाणून घेऊया दीप अमावस्या कधी आहे. दीप अमावस्या आज आहे. तर दीप अमावस्येचं महत्त्व काय आहे, काय केलं जातं, केव्हा आहे आणि दीपपूजन वगैरे शुभ मुहूर्त काय आहे, दीपपूजन केव्हा केली जाते, पूजाविधी वगैरे या सर्व याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या दीप अमावस्येला त्याला आषाढी अमावस्या असेही म्हटलं जातं, कारण हा एक अत्यंत पवित्र असा दिवस आहे. हा दिवस आषाढी महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्ये अमावस्येचा साजरा केला जातो आणि यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. यावर्षी यंदा आजपासून दर्श अमावस्या आहे आणि द दीप अमावस्येला आपण धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व, खूप पारंपरिक कथांचा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, हिंदू परंपरेमध्ये आपल्या दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. देवघरात दिवा लावणे म्हणजे आपले आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला अर्पण करणे होय. प्रकाशाचा अर्थ काय आहे तर बघा, दिव्याच्या ज्यो दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार दूर होतो. ती नकार नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तीचा नाश होतो. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि आपण घरात दिवा लावल्याने दिवा हा प्रकाश आहे. व देवघरात दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला अर्पण करणे होय. तर दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक, मानसिक अंधारसुद्धा दूर होतो. दैनंदिन जीवनामध्ये आपण शुभ कार्यामध्ये देवाची पूजा, आरती, वाढदिवसाचे औक्षण किंवा एखाद्या समारंभाची सुरुवात असो, आपण दीपप्रज्वलनानेच करतो, कारण त्यामुळे सकारात्मकता येते आणि आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराची ज्योत जोडली जाते. म्हणूनच नियमितपणे देवघरात दिवा लावणे हे आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचं एक साधन आहे. तर विशेष महत्त्व काय आहे तर आपण बघा, आषाढी अमावस्येला जी आषाढी अमावस्या आहे ती दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. त्यामध्ये आपण महाराष्ट्र आणि कर्नाटक उत्साहाने पाळले जातात. या दोन्ही राज्यामध्ये उत्साहाने पार पाडल्या जातात. या दिवशी घरातील सर्व पणती, समई आणि निरांजन स्वच्छ करून याची पूजा करायची आहे. ही प्रथा पावसाळ्यात गडद अंधार आणि मनातील नकारात्मक दूर करून श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी आहे. दीपपूजन बघा, आपण आज घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवायचे, त्यामध्ये तेल किंवा तूप लावून प्रज्वलित करायचे. या काही ठिकाणी घराच्या आजूबाजूला किंवा तुळशीजवळ दिवे लावायचे. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती, सकारात्मकता ऊर्जा येते. दिव्याच्या प्रकाशाने वाईट शक्तीचा नाश होतो. गोडाचा नैवेद्य अर्पण करून चातुर्मासातील कथांचे वाचन करून हा उत्सव आपण साजरा करायचा आहे. त्याम त्यानंतर श्रावणाचे स्वागत बघा. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी आहे. श्रावणातील अनेक सण, व्रत, उत्सव आहे, ज्यामुळे वातावरणही उत्साही आणि पवित्र बनते. दीपप्रज्वलनाने या महिन्याचे स्वागत केले जाते. दीपप्रज्वलनामुळे हा दिवस पितरांच्या पूजेसाठी योग्य मानला जातो. पितृ तर्पणामुळे घरातील पितृदोष दूर होतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो दीपप्रज्वलनामुळे. काही दिव काही भागांमध्ये या दिवशी देवीची पूजा, माता दुर्गेची पूजा केली जाते. घरात सुख, समृद्धी समृद्धी आणि रक्षण मिळते. दीप अमावस्येची कथा बघा, काय आहे कथा ते सुद्धा या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शॉर्टकटमध्ये. एका नगरीत एक राजा आणि त्यांची सून राहत होती. काही ही सून दररोज श्रद्धेने देवपूजा आणि दीपपूजन करत होती. एकदा तिने चोरून अन्न खाल्ले आणि याबाबत विचारणा झाल्यावर तिने खोटे बोलून उंदरावर आरोप लावला. याचा राग येऊन उंदरांनी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणावर ठेवली, ज्यामुळे तिची बदनामी झाली आणि तिला घरातून हकलून दिलं. काही काळानंतर राजा शिकारीहून परत असताना त्याने रात्री गावाबाहेर एका झाडावर सर्व दिवे एकत्र बोल बोलताना बोलताना पाहिले. ते आपापसातील गोड नैवेद्य आणि पूजेबद्दल चर्चा करत होते. पण राजाच्या घरातील दिवा उदास होता. त्याने त्याने सांगितले की राणीवर खोटा आरोप झाल्याने त्याची पूजा थांबवली आहे. हे ऐकून राजाने राजा घरी परत आला, तपास केला आणि राणी निर्दोष असल्याचे कळाले. त्याने तिची माफी मागितली मा मागून तिला सन्मानाने नगरीत परत आणले. नंतर राणीच्या दीप पूज पूजनामुळे तिच्यावरती संकट टळले. ही आहे दीप अमावस्येची कथा. तर बघा, त्यानंतर दीप अमावस्येला काय करावे? घराची स्वच्छता, घर स्वच्छ करून रांगोळी काढून आणि फुलांचे तोरण लावावे. दीप प्रज्वलनामध्ये मातीचे किंवा धातूचे दिवे तेल, तूप लावून प्रज्वलित करायचे आहे. घरामध्ये तुळशीजवळ आणि दारात दिवे लावायचे आहे.
पूजा आणि मंत्रपठण वगैरे काय करायचं आहे? देवतांची पूजा, पितृतर्पण आणि मंत्रांचे पठण करायचे आहे. नैवेद्य, गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. कथांचे वाचन करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा कोण काय म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही प्रार्थना म्हणायची आहे. शंभू करोती कल्याणतम, शंभू करोती कल्याणम, आरोग्यम धनसंपदा, आरोग्यम धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय, शत्रुबुद्धी विनाशाय, दीपज्योती नमोस्तुते, दीपज्योती नमोस्तुते, दिव्या दिव्या दीपस्कार, दिव्या दिव्या दीपस्कार. कानी कुंडल मोतीहार, कानी कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार कृष्णाशी, माझा नमस्कार कृष्णाशी. ही प्रार्थना आपल्याला करायचं आहे द्वी दीपप्रज्वलानंतर. त्यानंतर त्याचा मुहूर्त वगैरे काय आहे आज? आज सकाळी साडेसात वाजतापासून तर त्याची समाप्ती पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला शुक्रवारी सकाळी सा नऊ वाजून सतरा मिनिटापर्यंत आहे. त्याचा अमृतकाळ वगैरे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारी ए दीड वाजतापासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत आहे, म्हणजे शुभ काळ चांगला. तर बघा या व्हिडिओची तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ही आहे सर्व दीप अमावस्येची माहिती. या दीप अमावस्येला अमावस्येबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.